केंद्र सरकारचा मोठा निर्णय, पीएम किसान योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारनं पीएम किसान अंतर्गत भाडेकरू शेतकऱ्याचा समावेश शेतकरी केंद्रित डिजिटल पायाभूत सुविधामुळे कोणत्याही मध्यस्थांच्या सहभागाशिवाय योजनेचा लाभ देशभरातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पीएम किसान योजना ही जमीनधारक शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी पंतप्रधानांनी फेब्रुवारी 2019मध्ये सुरू केलेली केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. या योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतरण DBT मोडद्वारे शेतकऱ्यांच्या आधार सीड बँक खात्यामध्ये 3 समान हप्त्यामध्ये रक्कम अदा केली जाते. आता शेतकरी केंद्रित डिजिटल पायाभूत सुविधामुळे कोणत्याही मध्यस्थाच्या सहभागाशिवाय या योजनेचा लाभ देशभरातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची खात्री झाली आहे. लाभार्थ्याची नोंदणी आणि पडताळणी करण्यासंदर्भात पूर्ण पारदर्शकता राखून भारत सरकारने 3.46 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम वितरित केली आहे. या स्थापनेपासून 18 हप्त्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी भारत सरकार कटिबद्ध आहे. योजनेतील वगळलेली सर्व पात्र शेतकरी सर्व पात्र शेतकऱ्यांसह योजना पूर्ण करा. सरकारने अनेक मोहिमा राबवल्या आहेत. 15 तारखेपासून मोठी सतर्कता मोहीम हाती घेण्यात आली आहे. नोव्हेंबर 2023 विकसित भारत संकल्प अंतर्गत यात्रा 1 कोटीपेक्षा जास्त पात्र शेतकरी योजनेअंतर्गत समाविष्ट असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर भारताने आणखी एक सतर्कता मोहीम हाती घेतली जून 2024 आणि नवीन पहिल्या 100 दिवसात सरकार 25 लाखाहून अधिक पात्र शेतकरी होते योजनेत समाविष्ट आहे. लक्षणीय प्रयत्नासह सरकारने घेतले संख्यामध्ये लाभ मिळालेले लाभार्थी 18वा हप्ता वाढून 9.58 कोटी झाला आहे. पुढे एक समर्पित पीएम किसान पोर्टल आणि मोबाईल ॲप विकसित करण्यात आले आहे, ज्यामध्ये स्वयंनोंदणी, लाभ स्थितीचा मागोवा घेणे आणि फेशियल ऑथेंटिकेशन आधारित eKYC यासारख्या सेवा ऑफर केल्या. जून 2023मध्ये सादर केले गेले. दुर्गम भागातील शेतकरी चेहऱ्याद्वारे eKYC या ठिकाणी पूर्ण करू शकतात असं सांगण्यात आलं आहे.
तर सुलभ करण्यासाठी आणि अनिवार्य आवश्यकता पूर्ण करण्यासाठी 5 लाखाहून अधिक सामान्य सेवा केंद्रे म्हणजे CSC onboard करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त पोर्टलवर एक मजबूत तक्रार निवारण प्रणाली स्थापित केली गेली आणि सप्टेंबर 2023 मध्ये लॉन्च केलेला AI chatbot Kisan e Mitra payment, नोंदणी आणि पात्रता यासंबंधी स्थानिक भाषांमध्ये त्वरित क्वेरी निराकरण प्रदान करते. पीएम किसान अंतर्गत आतापर्यंत वितरित केलेल्या रकमेचा राज्यवार तपशीलसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.